मला त्यांना सांगायचं आहे, या सगळ्याचा बदला जो आहे येत्या निवडणुकीमध्ये मात्र जे आहे नाना काटे यांना विजयी करूनच जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी ताबडतोब सांगायला नको का हे असं असं आहे, ताबडतोब त्यांचं संरक्षण करणं हे महाराष्ट्र सरकारचं कामच आहे. तरी खरी शिवसेना कुणाची आहे हे कळणार आहे तुम्हाला निवडणुकीनंतर. बाळासाहेबांनी सुद्धा सांगितलं, आमचं हिंदुत्व जे आहे हे देवळात घंटा बडवणाराचं हिंदू हिंदुत्व नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते छगन भुजबळ साहेब माझ्यासोबत आहेत. साहेब, आत्ताच एक घटना घडलेली आहे. ठाकरे गटाचे शहराध्यक्ष सचिन भोसले यांच्यावर हल्ला झालेला आहे आणि त्यांनी सांगितले की हा हल्ला भाजपच्या कार्यकर्त्याकडून झालेला आहे.
असं आहे की हे हल्ला झाला काय तरी मला वाटत नाही कोणाला अटक होईल, कारण त्यांनीच सांगितलं ना की भाजपचे कार्यकर्ते, भाजपच्या कार्यकर्त्यांना अटक कसे काय होऊ शकेल सांगा. त्यांनी काही जरी केलं ना तरी ते क्षम्य आहे, त्यांनी काही करावं आता क्षम्य आहे.
गेल्या
परंतु मला त्यांना सांगायचं आहे, या सगळ्याचा बदला जो आहे येत्या निवडणुकीमध्ये मात्र जे आहे नाना काटे यांना विजयी करूनच जनता घेतल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या चार दिवसामध्ये चार राजकीय नेत्यांना, बड्या नेत्यांना धमक्या आलेल्या आहेत, फोन आलेले आहेत.
आता धमक्या आलेल्या आहेत, ही नेते मंडळी खोटं तर बोलणार नाहीत. मग याचं आता जे आहे महा महाराष्ट्र सरकार यांचं जे आहे इंटेलिजन्स करतं काय, त्यांनी ताबडतोब सांगायला नको का हे असं असं आहे, ताबडतोब त्यांचं संरक्षण करणं हे महाराष्ट्र सरकारचं कामच आहे. सामान्य माणसाचं सुद्धा संरक्षण करणं महाराष्ट्र सरकारचं काम आहे. इथं नेते मंडळी आहेत, मग यांचं इंटेलिजन्स करतं काय?
तुम्ही पण शिवसेनेमध्ये होता, बाहेर पडलात, मात्र अशा प्रकारे काय झालं नव्हतं. चाळीस आमदार बाहेर पडलेले आहेत, पक्षही गेले, चिन्ह गेले. ज्या चिन्हावर तुम्ही प्रेम केलं होतं भुजबळ साहेब, ते चिन्ह आज एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले आहे. दुःख वाटतंय?
अहो हे सगळं जे आहे जाणार म्हणजे आम्हाला ती अपेक्षा होती हे असंच होणार, आणि ते उद्धव ठाकरेंना पण माहिती होतं, म्हणून त्यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत सुप्रीम कोर्टाचा निकाल येत नाही तोपर्यंत तुम्ही निकाल काही देऊ नका. परंतु त्यांना जे करायचं त्यांनी ते केलं. आज जरी ही परिस्थिती असली तरी खरी शिवसेना कुणाची आहे हे कळणार आहे तुम्हाला निवडणुकीनंतर, विशेषतः महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे सगळ्यांना कळून चुकेल की खरं कोण आहे खोटं कोण आहे. शेवटी असं आहे ना की नेता कोण आहे त्याच्या पाठीमागे लोक उभे राहतात. पक्षाचं नाव, निशाणी, पवारसाहेब काँग्रेस म्हणून निघाले, पवारसाहेब महत्त्वाचे होते, मग घड्याळ चिन्ह आहे, मग नाव आहे, पण पवारसाहेब इकडे आहेत, लोकांनी त्यांना मतदान केलं. हे आता दिल्लीचं बघा नाव काय असेल, परंतु मोदीच्याच नावाने त्यांनी केलं ना, सगळं करतात ना आता हे.
तसं शिवसेनेचं सुद्धा बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्याच नावाने आतापर्यंत जे आहे सगळे लोक संघटना चालवत होते, मतदान करत होते. त्याच्यामुळे त्यांचं नाव कोणी काढलं आणि त्यांची निशाणी कोणी काढली तरी ठाकरे नाव त्यांच्याकडे आहे, लक्षात ठेवा.
त्यांनी असं आर्ग्युमेंट केलंय की हिंदुत्वासाठी आम्ही हे असं केलंय, घटाटोप केलाय. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एक शिवसैनिक होतात आहेत?
काय हिंदुत्वासाठी? हिंदुत्वासाठी तुम्ही शिवसेना संपवून टाकायची, हा कुठला न्याय आला? शिवसेना का हिंदुत्वाच्या विरुद्ध होती का? शिवसेना आजही म्हणते की आम्ही बा बाळासाहेबांनी सुद्धा सांगितलं आमचं हिंदुत्व जे आहे हे देवळात घंटा बडवणाराचं हिंदू हिंदुत्व नाही, आमचं हिंदुत्व जे आहे ह्या सगळ्यांचं रक्षण करणाऱ्यांचं हिंदुत्व आहे.